नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस 34वा, वार मंगळवार. आंबेटा ते सुवा, सुवा ते रहियाद चौकडी आणि रहियाद चौकडी ते भैसली असा एकूण 30 किलोमीटरचा प्रवास. सुवा गावचा रस्ता म्हणजे सहनशीलतेचा अंत पाहणारा. अगदी सकाळी म्हणजे बऱ्यापैकी अंधारातच गरमागरम चहा पिऊन आश्रम सोडला व सुवा गावाकडे निघालो. हा रस्ता दोन्ही बाजूला रसायनाचे भले मोठे कारखाने आणि मधून जाणारा सिमेंट कॉन्क्रीटचा निर्मनुष्य रस्ता. कडेला उगवलेली रानबाभळींची झाडे फक्त सोबतीला. या रस्त्याला माणसे नाहीत, गुरे ढोरे नाहीत, कुत्री मांजरं नाहीत, किंबहुना कावळे चिमण्या पण नाहीत. खरं तर बाजूला कडेने एवढी गच्च रानबाभळींची झाडी असूनही इथे बिलकुल पाखरे दिसली नाहीत. एकदम सुनसान रस्ता. चालतोय चालतोय आणि चालतोय तरी रस्ता संपेना. सुवा गाव येईना. केव्हा संपणार ही निर्मनुष्य पोकळी असे होऊन गेले. आज आम्ही भैसलीच्या पुढे 7 किलोमीटरवर अटाली येथे जायचे ठरवले होते. अंतर खूप होते, पण पुढे सरळ वाहता डांबरी रस्ता असल्याने आम्ही अटालीपर्यंत पोहोचू असे वाटत होते. म्हणून आम्ही झप झप रस्ता तुडवत होतो. सूर्य चांगलाच वर आल्यावर सुवागावच्या आश्रमाचे म्हणजेच मंदिराचे शिखर दिसू लागले. आता कुठे या बदललेल्या रस्त्यावर माणसे गुरेढोरे दिसू लागले. आश्रमात आल्या आल्या छानपैकी बालभोग आला, चहा झाला आणि आश्रमातील सेवकांनी सांगितलेला शॉर्टकटने मेन रोडला म्हणजे भरूच रोडला जाण्यासाठी रहिया चौकडीकडे निघालो. आणि थोड्याच वेळात वृषालीच्या पायाचे फोड पुन्हा तिला त्रास देऊ लागले.
आता तिला एखादे साधन मिळते का ते पाहू लागलो. एवढ्यात जणू काही बोलावल्यासारखी एक कार समोर येऊन थांबली आणि आतील सहजग्रस्तांनी काही अडचण आहे का विचारलेही. आम्ही त्याला आटलीपर्यंत जाणार का विचारले. तो म्हणाला, का, मी आटलीच्या अगोदर भैसलीपर्यंत जातो. आम्ही ठीक आहे म्हणून सौवृषालीला गाडीत बसवले. तर तो गाडीवाला म्हणाला की तुम्ही सारे जण, म्हणजे आम्ही एकूण 5 जण होतो, भैसलीला माझ्या घरी या, तिथे दुपारचे भोजन प्रसादी घ्या व वाटल्यास पुढे जा, शक्यतो माझ्याकडेच थांबा. माझ्याकडे अगोदरच एक दंडवतवाले बाबा नावाचे तेजस्वी बाबा उतरले आहेत. आमची बिलकुल इच्छा नव्हती की त्याच्याकडे थांबायची, म्हणून मी त्या गाडीवाल्याला कळू नये म्हणून वृषालीला मराठीतून म्हणालो की तू त्यांच्या घरी जेव व रिक्षा बसने पुढे आटली गाठ. आणि ती गाडी भरकन निघूनही गेली. माझ्याबरोबर गेले 4 दिवस पुण्याचे श्री विश्वंभर कानडे, निरंजन कुलकर्णी व आशुतोष दामले हे वेदशास्त्र संपन्न तरुण होते. आशुतोषचे वजन सर्वात भारी. अगोदर तो सुस्त चालीने डुलत डुलत पुढे जाणारा. गाडी गेल्यावर आमची चाल वाढली आणि क्षणात आशुतोष किंचाळला, कळवळला आणि खाली बसला. त्याच्या जखम झालेल्या पायात जोरात खडा रुतला होता. त्याची कळ त्याच्या मस्तकात गेली होती. आता त्याची चाल लंगडत लंगडत खुरडत खुरडत सुरू झाली आणि आम्ही सगळेजण त्याच्या चालीने चालू लागलो. थोड्या वेळात रहिया चौकडी आणि त्यापुढे मोठं बरूजकडे जाणार वाहता भव्य रस्ता. आता उठत बसत आशुतोष चालू लागला. 11 वाजले तरी आम्ही फारसे पुढे गेलो नव्हतो. एवढ्यात सौरशालीचा फोन आला की आपल्या सर्वांचे जेवण इथे तयार पण केले आहे आणि तुम्हीच लगेच कुठेही न थांबता भैसलीत या. आम्ही तिला आशुतोषची परिस्थिती सांगितली आणि सांगितले की आम्हाला वेळ लागेल. लगेच दुसरा एक फोन आला की अजितभाई सरपंच भौसलीतून बोलतोय. माताराम म्हणजे सौरशाली आमच्याकडे आरामात आहेत. तुमच्या सहकार्याला इकडे घेऊन येण्यासाठी मी गाडी पाठवतोय, म्हणजे त्याला इथल्या डॉक्टरांकडे मला नेता येईल. आम्ही अजितभाईंना सांगितले की तो गाडीत किंवा गाडीवर बसणार नाही. मग लगेच अजितभाईंच्या पत्नीचा फोन आला की तुमचे लोकेशन पाठवा, मी गाडीतून तयार झालेले गरमागरम जेवण पाठवते, ते तुम्ही रस्त्यात कुठेतरी बसून शांतपणे खाऊन घ्या. आम्ही त्याही गोष्टीचा नकार दिला, कारण विनाकारण का आपण इतरांना त्रास द्यायचा हा हेतू.
सौ वृषालीने येणारे सारे पंडितजी आहेत हे सांगितल्यावर ते बेहद खुश झाले होते. आम्ही हळूहळू चालत 3:30च्या दरम्यान भैसलीला पोहोचलो. लगेच गेल्या गेल्या सुंदर जेवण समोर आले. ते त्यांनी आग्रह करून करून जेवू घातले. जेवण होताच त्यांनी आशुतोषला डॉक्टरांकडे नेले. आमचा थोडा आराम होताच चहा झाला. तो जिरेपर्यंत स्वयंपाकघरात संध्याकाळच्या स्पेशल भोजन प्रसादीची तयारी सुरू झाली. श्री अजितभाई खूप वर्षापासून परिक्रमावासींची सेवा करतात. त्यांच्या मुलांना जरी कुणी रस्त्याने जाताना परिक्रमावासी दिसला तरी ते पकडून घरी आणतात, त्यांना खाऊ पिऊ घालतात. 2005 साली हे त्या गावचे सरपंच होते. आता ते सुवा येथील व इतरत्र काही कंपनीत लेबर कॉन्ट्रॅक्टर आहेत. भविष्यात परिक्रमावासियांसाठी मोठा स्वतंत्र संडास बाथरूम सकट हॉल बांधण्याची त्यांची इच्छा आहे. संध्याकाळी त्यांनी त्यांच्या नुकतीच नूतनीकरण केलेल्या खोलीत आमची पूजा आरतीची व्यवस्था केली. आम्ही पण पूजे अगोदर शिवमहिमा, विष्णू सहस्त्रनाम व इतर स्तोत्रे त्यांच्या नवीन खोलीत म्हटली. पूजेनंतर विश्वंभर शास्त्रींनी आपल्या गोड गळ्याने नर्मदाष्टक म्हटले. श्री अजितभाई खूप खुश झाले. 4 पंडितजी आणि एक पंडितताई म्हणजेच सौ वृषाली आलेत. माझ्या घरात संध्याकाळी छान पूजा आरती स्तोत्रे झालेत. आता मी त्यांना इतक्यात सोडणार नाही. आशुतोषचा पाय बरा होईपर्यंत तुम्हा सर्वांना मी जाऊ देणार नाही म्हणून म्हणाले. पण मी लगेच स्पष्टपणे त्यांना सांगितले की आम्ही उद्या बाहेर पडणार आहोत, थांबणार नाही. यावर त्या नवरा बायकोंना खूप वाईट वाटले. त्यांनी मग सौ वृषालीला पटवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा वृषालीने माझ्याकडे बोट दाखवले. त्यावर ते गप्प राहिले. मीही पुन्हा त्यांना हात जोडून म्हणाले, नका आम्हाला जास्त गुंतवू. रात्री पुन्हा खूप छान भोजन झाले. आग्रह करून करून पदार्थ पानात वाढत जात होते आणि आम्ही ती पोट भरले तरी वरून ढकलत होतो. वरती हॉलमध्ये दंडवतवाले बाबा म्हणजेच मुनिवशिष्ठ बसलेले होते. एक तेजस्वी, शांत, ऋषितुल्य प्रेमळ व्यक्तिमत्व. त्यांची ही तिसरी परिक्रमा होती. पहिली 3 वर्षापूर्वी फक्त फलाहारी राहून केली. ती 121 दिवसात पूर्ण झाली. दुसरी 2 वर्षापूर्वी केली. ती संपूर्ण मौनव्रत धारण करून. या दोन्ही परिक्रमेत त्यांचे काहीही अडले नाही, काहीही कमी पडले नाही, कुठेही उपाशी राहावे लागले नाही. आता ही तिसरी परिक्रमा दंडवत घालत.
गेले 13 महिने ही दंडवत परिक्रमा चालू आहे. सकाळी 6 ते 12 पर्यंत ते दंडवत घालत जातात. अर्धा किलोमीटर पुढे गेले की ते पुन्हा उलट मागे जाऊन आपले सामान पुढे आणतात आणि पुन्हा दंडवत घालत पुढे. या काळात त्यांनी कधी साधे पाणीसुद्धा कुणाकडे मागितलेले नाही, तरीही त्यांना काहीही कमी पडलेले नाही. ते उत्तम शिकलेले, घरची उत्तम स्थिती असलेले आहेत. मुनी वशिष्ठांशी रात्री खूप छान सत्संग झाला. खरंच त्यांना पाहून आम्ही धन्य झालो आहोत. धन्यवाद.